बघा मंडळी, थोडं मन लावून ऐका. आज मी जे सांगणार आहे ना, ते फक्त शब्द नाहीत. तो श्री स्वामी समर्थांचा संदेश आहे, जो प्रत्येक माणसाच्या मनात जागं व्हायला हवा. आपण सगळे रोज धावतोय, नोकरी, संसार, पैसे, स्पर्धा, पण या सगळ्यात आपण स्वतःलाच हरवून बसलोय. आणि स्वामी समर्थ सांगतायत, थांब रे माणसा, थोडा वेळ स्वतःला ओळख. देव तुझ्या बाहेर नाही, तो तुझ्या मनातच आहे. आपण कितीदा एखाद्याला हसवलंय शेवटचं, किंवा कोणाचं दुःख समजून घेतलंय का? स्वामी समर्थ सांगतायत, दुसऱ्याला मदत करणं हीच खरी स्वामी सेवा आहे. मंदिरात फुलं वाहायची ते चांगलं आहे, पण त्याहून मोठं फूल म्हणजे दुसऱ्याच्या जीवनात आनंद फुलवणं. आजचा समाज थोडा बदलायला हवा ना मंडळी. द्वेष, राग, टोचणी, भांडणं या सगळ्याला बाजूला ठेवा. आपण सगळे एकाच स्वामींची लेकरं आहोत. कोण मोठं, कोण छोटं, हे सगळं फक्त देहाचं आहे. आत्मा तर सगळ्यांचा एकच आहे. स्वामी सांगतायत, विश्वास ठेवा माझ्यावर, मी आहे तुमच्या पाठीशी. आणि खरंच, जिथं स्वामींचं नाव घेतलं जातं तिथे अंधार कधीच राहत नाही. तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर रोज सकाळी आणि झोपण्याआधी एकदाच म्हणून बघा, श्री स्वामी समर्थ. फक्त नाव नाही हे, ती शक्ती आहे. मन शांत होतं, चिंता दूर जाते आणि आत्मविश्वास वाढतो. मग चला, आजपासून ठरवूया की आपल्या जीवनात आणि समाजात स्वामींचा संदेश जगवायचा, दुसऱ्याला हसवायचं, मदत करायची आणि स्वामींचं नाव पसरवायचं. कारण शेवटी देव आपल्यातच आहे आणि स्वामी समर्थ सांगतायत, मी तुझ्यातच आहे रे. जय जय श्री स्वामी समर्थ.